कळवण तालुक्यामधील अर्जुन सागर धरणे भरल्यानंतर आमदार नितीन भाऊ पवार व जयश्रीताई पवार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. या समारंभामुळे धरणातील पाण्याचा योग्य वापर आणि गावकऱ्यांच्या हिताच्या योजना याबाबत चर्चा करण्यात आली. कळवण तालुक्यातील पुनद खोऱ्यातील जलजीवन जलदूत अशी व्याख्यान असलेले धरण म्हणजे अर्जुन सागर. या धरणाला स्वर्गीय दादासाहेब अर्जुन तुळशीराम पवार, AT Pawar साहेब यांचे नाव देण्यात आले आहे. कळवण सुरगाणा तालुक्यात साहेबांनी जनतेचा प्रमुख प्रश्नाला हात घालत पाणी प्रश्न लक्षात घेऊन कळवण सुरगाणा तालुक्यात शेकडो लहान मोठे धरणे बांधली, म्हणून पवार साहेबांना पाणदेव म्हणून संबोधले जातात. त्यांच्या पायावर उभं राहून कळवण सुरगाणा आवडते आमदार नितीन भाऊ पवार यांनी कळवण सुरगाणा तालुक्यात लहान मोठे धरणे बांधून लोकांची मन जिंकले. आमदार साहेबांमुळे अर्जुन सागर धरणाचे जे पाणी रोटेशन आहे हे 90 दिवसांची होती, ते 45 दिवसांचे केले. आमदार नितीन भाऊ पवार यांनी संबोधित करत असताना सांगितले की मी सर्वांचा कामासाठी कटिबद्ध आहे व पुढेही राहील. ओतूर धरण नवरात्रीमध्ये उद्घाटन करणार आहेत असा शब्द देखील दिलाय. पुढे आमदार म्हणतात की मी जास्त शिक्षण, आरोग्य, शेती या विषयावर भर देण्याचा प्रयत्न करेन. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी कॅमेरामन जयराम गावित सह प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
मला एवढं सांगा, सुरगाणा तालुक्याचा विकास करायचे त्यांनी तर ते तर जोरात कामाला लागले. त्यांनी आज सांगून टाकले आम्हाला काय करायचं ते आणि कशा पद्धतीने काम करायचं ते. मला फक्त तुमच्याकडनं एक शब्द पाहिजे की भाऊंनी परत आमदारकीला उभं राहायचं का नाही राहायचं?
सर्वांनी हात वरती करायचं.
राहायचं जर असेल तर माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी गावाची जबाबदारी घ्यायला पाहिजे. माझी
सर्वांनी.